माजी मंत्री आमदार राम शिंदे आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार मोहम्मद पठाण यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. माजी मंत्री तथा आमदार प्राध्यापक राम शिंदे आणि कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार या दोन्ही आमदारांनी कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील पत्रकार मोहम्मद पठाण यांच्या निवासस्थानी नुकतीच सांत्वनपर भेट देत त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. मिरजगाव येथील पत्रकार मोहम्मद पठाण यांच्या मातोश्री नजमा उमरभाई पठाण यांचं वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं. माजी राज्यमंत्री तथा आमदार प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांनी स्वतंत्रपणे पत्रकार पठाण यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांची विचारपूस करत सांत्वन केलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित होते. Bureau report, news today 24, Karjat, Ahmednagar.